नमस्कार मित्रमैत्रिणींनो, WMPLची पहिली मॅच Solapur Smashers आणि Pune Warriors. मस्त मॅच झाली, नेल बायटिंग फिनिश आणि याच्यामध्ये पुणे वॉरियर्सनी अगदी शेवटच्या ओव्हरमध्ये बाजी मारली. जिंकण्यासाठी त्यांना 140 रन्स हव्या होत्या. तेजल हसबनीसनी एक चांगली इनिंग केली, मुक्ता मगरेंनी तिला खूप चांगली साथ दिली होती आणि त्या जोरावर सोलापूर स्मॅशर्सनी 139 रन्स केले होते. जेव्हा पुण्याची टीम बॅटिंगला आली तेव्हा दोन ओपनर्स खुशी मुल्ला आणि सुहानी, त्या दोघींनी एक चांगली स्टेबल इनिंग केली. अर्धशतकी त्यांनी पार्टनरशिप केलेली होती, पण दोघीही पाठोपाठ बाद झाल्या. त्याच्यानंतर पुण्याची कॅप्टन अनुजा पाटील मैदानावर आली, पाठोपाठ श्वेता माने व्हाईस कॅप्टन जी आहे ती सुद्धा मैदानावर आली आणि त्या दोघींनी सुरुवातीला काही काळ बघून खेळत नंतर पुढे आपली इनिंग बिल्ड केली. त्यांनी मारलेले काही शॉट्स अत्यंत छान होते. स्पेशली श्वेता मानेनी काही कडक बाउंड्रीज मारल्या आणि त्या जोरावर त्यांनी जिंकण्याकडे, तो स्कोअर पार करण्याकडे आगेकूच केली होती, पण अनुजा बाद झाली आणि नंतर आणखीन 2-3 विकेट्स पडल्या. तो डाव थोडासा गडगडला. सोलापूरची टीम कमबॅक करणार का असं वाटत होतं, पण शेवटच्या ओव्हरमध्ये पुण्याच्या टीमनी नर्व्स राखत आपल्या संघाला एक विजय मिळवून दिला. WMPLच्या पहिल्या मॅचमधला हा विजय त्यांच्यासाठी नक्कीच महत्त्वाचा असेल. सोलापूर स्मॅशर्ससाठी परत एकदा म्हणजे आता त्यांना कमबॅक करण्याची त्यांना संधी आहे. त्यांना बऱ्याच गोष्टींवर काम करायला लागेल. स्पेशली त्यांची फिल्डिंगमध्ये थोडी खराब झाली, त्यांनी काही चान्सेस सोडले, रनआउट चान्सेस सोडले, पण ही सुरुवात आहे, त्यांना कमबॅक करण्याचा परत एकदा चान्स आहे. तर मी आत्ता इथे थांबतोय, पण आता आपण जाणार आहोत प्रेस बॉक्समध्ये. प्रेस कॉन्फरन्सला दोन्ही टीमच्या कॅप्टन्स आणि player of the match Shweta Mane आपली वाट बघतायत. आपण तिकडे जाऊया. कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
पहिलीच मॅच आणि चांगल्या टीम बरोबर खेळताना काही स्पेशल टॅक्टिक्स होते, काही विचार केला होता वेगळा?
स्पेशल असं काही नव्हतं. आम्ही जसं आम्ही कॅम्पमध्ये आता एक महिना जवळजवळ आम्ही प्रॅक्टिस केली, तर आमचा प्रोसेसवरतीच फोकस होता आणि ज्या पद्धतीने आम्ही नंतर बॉलिंगला कमबॅक केला, जसे तेजल हसबनीस आणि मुक्ता मगरेची चांगली पार्टनरशिप झाली होती, पण तरीही आमच्या बॉलरला आम्ही सांगितलं होतं की बेसिक्सवरतीच आपण फोकस करायचे आणि त्याचा फायदा आम्हाला लास्टच्या 6-7 ओव्हरमध्ये झाला आणि त्याच्यामुळे आम्ही मॅचमध्ये आलो.
विजय, तुमची इनिंग खूप चांगली आली, पण पार्टनरशिप पण खूप छान झाली.
Thank you.
कुठेतरी पहिली बॅटिंग करण्याचा फटका बसला किंवा असं काही वाटतंय?
नाही, मला असं वाटतं की माझ्या हिशोबाने आम्ही ॲट पार होतो, कारण आउटफील्ड हेवी होतं. मी चुकीच्या वेळी आऊट झाले. लाईक माझं तसं आमची पार्टनरशिप बघितली तर अजून मी एखाद दोन ओव्हर खेचले असते तर मे बी 10-15 रनचं एक्स्ट्रा कुशनिंग आम्हाला मिळालं असतं. बट ओव्हरऑल I felt की जितके रन झाले तेवढे डिफेंड करण्यासारखे होते. एक दोन फिल्डिंग लॅप्सेस किंवा आम्ही थोडंसं अजून बेटर अप्लाय केलं असतं आम्हाला under pressure, specially as a bowling unit आणि फिल्डिंग युनिट, तर आम्ही तो डिफेंड करू शकलो असतो.
आणि शेवटच्या काही ओव्हर जरा पळापळ झाली, तुम्ही आउट झाला, त्याच्यानंतर आणखी दोन विकेट्स गेल्या, मग एकदम प्रेशर सिच्युएशन क्रिएट झाली. त्यावेळेला काही टेन्शन होतं?
टेन्शन असं काही नव्हतं, कारण मला माहिती होतं की श्वेता माने आहे तिथे, तर ती कंप्लीट करेलच, कारण तिचा रोलच तो आहे आणि ती बरेच वर्ष तिचा रोल हा करते आणि असे तिने मॅचेस महाराष्ट्राला आणि इंडियन रेल्वेजलाही जिंकून दिलेले.